नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. तर या प्रगट दिनानिमित्त आपल्याला स्वामी महाराजांची अतिशय प्रभावशाली अशी सेवा करायची आहे. आता ती सेवा कुठली आहे तर ते आहे तारक मंत्राचं तीर्थ. तारक मंत्राचं आपल्याला अकरा एकवीस दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे. आता हे तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त सेवा आपल्याला कशी करायची आहे, हे तारक मंत्राचं महत्त्व काय आहे, या तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं, याचे नियम काय आहेत ते पाहूया. बघा मंडळी, तुमच्या आयुष्यामध्ये खूप जटिल समस्या आहेत, त्या काही केल्या जर त्या समस्या सुटत नाहीयेत तुम्हाला किंवा घरातील इतर कुणाला दीर्घ आजारपण आहे, शिक्षणामध्ये अडथळे येतात, घरात सततची भांडणे होतात, खूप कष्ट करून सुद्धा व्यवसाय नीट चालत नाही, नोकरी मिळत नाही, अशा अनेक समस्यांवर एकच जालिम अतिशय प्रभावशाली उपाय म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान करणे. बघा, जर तुम्हाला स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत ही सेवा करणं शक्य नाही झाली तर तुम्ही नंतर कधीही ही सेवा करू शकता. आता ही कशी करायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र हा सर्व संकटावर मात करणारा मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने आपल्या घरामध्ये कोणाचा आजारपण असो, आर्थिक समस्या असो, मानसिक शारीरिक कुठलाही आपल्या त्रास असो, तो या या मंत्राने आपण त्या संकटावर आपण मात करू शकतो. इतका प्रभावशाली हे तारक मंत्र आहे आणि या तारक मंत्राचं तीर्थ आहे. तर आता आपल्याला हे तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला तयार करायचं आहे. बघा, अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप सेवेकरांना याचा अनुभव आलेला आहे आणि मी सुद्धा ही सेवा दरवर्षी स्वामी प्रगट दिनाला करते आणि मधातही मी दर गुरुवारी करते. मला जेव्हा वाटेल ना की माझ्या घरामध्ये आजारपण वाढला आहे किंवा घरामध्ये काहीतरी सतत काहीतरी वेगळं वातावरण झालं आहे, त्यावेळेस मी अनु दर म्हणजे प्रत्येक वेळेस मी हे तारक मंत्राचं हे तीर्थ तयार करते आणि त्याचा अनुभवसुद्धा मला स्वतःला आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार आहे. आता बघा, ही सेवा आपल्याला कशी करायची आहे आणि कधी करायची आहे. तर ही सेवा आपल्याला स्वामी प्रगट दिन आहे एकतीस मार्चला. तर जर समजा तुम्हाला एकवीस दिवसाचे जर हे अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला अकरा मार्चपासून ही सेवा सुरू करावी लागेल, म्हणजे तुमचं एकवीस दिवसाचं अनुष्ठान होऊन जातं. आणि जर तुम्हाला अकरा दिवसाचं करायचं असेल तर तुम्हाला एकवीस तारखेपासून म्हणजे एकवीस मार्चपासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तर बघा, आता ही सेवा करत असताना ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, तर एखादी सेवा जेव्हा ती आपण हाती घेतो तर ती सेवा ठरलेल्या वेळेमध्ये, ठरलेल्या जागी आणि ठरल्याप्रमाणे करणे, त्यात बाधा अडथळा न आणणे आणि ती सेवा मध्येच न थांबणे, ठरलेल्या दिवसामध्ये ती सेवा पूर्ण करणे म्हणजे संकल्पयुक्त सेवा होय. आता ही संकल्पयुक्त सेवा केल्याने काय होतं, आपल्या सेवेमध्ये प्रामाणिकपणा राहतो आणि नियम पाळून जर आपण सेवा करतो तर तशी सेवा देवापर्यंत लवकर फलद्रूप होते आणि आपल्याला त्याचं फळही मिळतं. तर आता ही सेवा आपल्याला समजा तुम्ही अकरा तारखेला सुरू करणार आहात तर त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं, प्रगट दिनापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला केंद्रामध्ये जायचं. तुमच्याजवळ एखादं केंद्र असेल, मठ असेल स्वामी समर्थांचं किंवा मंदिर असेल, तिथे जा, एक नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जा आणि तिथे जाऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजे आपल्याला एक महाराजांना साकडं घालायचं आहे की मी ही तुमची एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची तारक मंत्राच्या तीर्थाचं तीर्थ मी तयार करत आहे, मी अनुष्ठान करत आहे, तर माझी ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे कुठलीही विघ्न न आणता माझ्याकडून ही करून घ्या आणि तुमची जी काही समस्या आहे ती सुद्धा महाराजांना सांगायची आहे. तर आता बघा, जर तुमच्याकडे केंद्र नसेल, मठ नसेल तर तुम्ही घरीसुद्धा नारळ, खडीसाखर आणि एक फूल घ्यायचं, आपल्या देवासमोर ठेवायचं आणि तिथे सुद्धा असा त्यांना संकल्प करायचा आहे. बघा आता त्यानंतर आपली सेवा झाल्याच्या नंतर हे नारळाचं काय करायचं, जर तुम्हाला नंतर तुम्ही कधी तुमच्या जवळ एखाद्या केंद्रात कुठे गेला तर तिथे ठेवा, नाहीतर त्याचा प्रसाद म्हणून तुम्ही घरी खाऊ शकता. त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आता हे झालं महाराजांना साकडं घालणं. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, उजव्या हातामध्ये तीन पळ्या पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं फूल अक्षदा टाकायच्या आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपल्याला जसा येतो तसा, बघा आपल्याला जशी भाषा येते ना त्या भाषेमध्ये तुम्ही संकल्प करू शकता. आणि विधिवत संकल्प कसा करायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की बघा, नाहीतर याप्रमाणे करा. तान एक पाणी उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये फुल अक्षदा टाकायच्या आणि आपल्याला स्वामी महाराजांना सांगायचं की स्वामी महाराज तुमचे जे कोणी इष्टदैवत आहे त्यांना सांगायचं की मी आजपासून एकवीस दिवसाचं अकरा दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे आणि माझी ही ही इच्छा आहे, ही इच्छा माझी पूर्ण करा आणि माझ्या हातून या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ देऊ नका आणि माझी ही सेवा संपूर्ण होऊन जाऊ द्या असं म्हणायचं आणि हे पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. नंतर ते पाणी तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला आपल्याला घालू शकता. त्यानंतर बघा आपल्याला आता ही सेवा सुरू करायची आहे. तर कोणतीही स्वामी महाराजांची कुठलीही सेवा आपण करत आहोत तर ही सेवा करण्याच्या आधी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो हा असायलाच पाहिजे. जर काहीच नसेल तर एक छोटासा का होईना पण एक फोटो आपल्या घरी घेऊन या आणि नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा. तारक मंत्राचं अनुष्ठान करताना किंवा आपल्याला हे अनुष्ठान करायचं आहे तर आपल्या घरामध्ये तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. तुम्ही फक्त देवपूजा आपली झालेली असते तर देवाच्या समोर दिवा अगरबत्ती लावायची आणि तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. सेवेला सुरुवात करायच्या अगोदर आसन घेऊन बसायचं. कुठलीही सेवा करत असताना आसना आसनाशिवाय सेवा कधीही करायची नाही, आसन घेऊनच आपल्याला सेवा करायची आहे. आता बघा, जर तुम्हाला देवाच्या समोर आता ही सेवा करायला अकरा वेळेस आपल्याला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र काय आहे वरती स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल तर तुम्ही हा लिहून घेऊ शकता किंवा याचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला पी डी एफ वगैरे मिळालं ते घ्या, नाहीतर गुगलवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर आता हे तारक मंत्र एक वेळेस नाही, आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. तर अकरा वेळेस म्हणण्यासाठी कमीत कमी आपल्याला अर्धा तास, नवीन जर असाल तर अर्धा तास, जर सा तुम्ही नेहमी म्हणत असाल तर तुमचा दहा पंधरा मिनिटामध्ये अकरा वेळेस म्हणून होऊन जातो. तर तुम्हाला एवढ्या वेळेस खाली मांडी घालून बसणं शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर सुद्धा बसून ही सेवा करू शकता. फक्त आसन घ्यायचं आहे आपल्याला. आणि लक्षात ठेवा, ही सेवा करत असताना आपल्याला स्वामींच्या समोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे, स्वामींच्या सानिध्यामध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता ही सेवा कशी करायची बघा, तारक मंत्र आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तर ही सेवा करत असताना आपल्याला काय करायचं, देवासमोर बसून एक दिवा अगरबत्ती लावायचा आहे आणि नंतर एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. पेला भरून पाणी घ्यायचं, त्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला तारक मंत्र सुरू करायचा आहे. तारक मंत्र सुरू करायच्या अगोदर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या महाराजांच्या षडाक्षरी मंत्राची एक माळ करायची. तुम्ही अगोदर करू शकता किंवा नंतर करू शकता, तर अगोदरच करून घ्या. नंतर त्या पेल्यावर हात ठेवा उजवा आणि अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणणं झाल्याच्या नंतर तर बघा, आता मोजण्यासाठी तुम्ही काहीही घेऊ शकता, अगदी शेंगदाणे, एक एक रुपयाचे नाणे, तुम्हाला जसं जमेल, किंवा बोटावर सुद्धा तुम्ही मोजू शकता. असं अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. म्हणल्याच्या नंतर ते जे पाणी आहे ते पाणी अभिमंत्रित झालेलं पाणी असतं, अतिशय प्रभावी. कारण बघा, आपण म्हणत असताना ज्या लहरी तयार होतात त्या लहरी त्यामध्ये प्रस्थापित झालेल्या असतात, म्हणून हे पाणी अतिशय प्रभावी तीर्थ तयार झालेलं असतं. आणि आता हे तीर्थ आपल्या घरामध्ये शिंपडायचं आणि नंतर आपल्या घरामध्ये जेवढे कुणी आहेत त्या सर्वांना हे तीर्थ द्यायचं आहे. बघा, लहान मुलं आहेत, आजारी व्यक्ती आहेत, कोणी मानसिक असो शारीरिक असो, कुठलाही आजार असो त्यांना द्या. व्यसनी लोकांना तर अतिशय प्रभावी हे तीर्थ आहे. जर आता बघा, घरातील काही जणांना या गोष्टी पटत नाही, त्यांनी जर हे तीर्थ घेण्यास नकार दिला तर त्यांना तुम्ही इतर कुठल्याही पाण्यामध्ये मिक्स करून किंवा शाकाहारी अन्नामध्ये मिक्स करून सुद्धा तुम्ही त्यांना हे तीर्थ देऊ शकता.
त्यानंतर आणखीन एक पद्धत आहे बघा, त्यामध्ये काय करायचं, एक पेला पाणी घ्यायचं आणि डाव्या बाजूला आपल्याला अगरबत्ती लावायची आहे आणि अगरबत्ती सुरू केल्याच्या नंतर ती जी रक्षा आहे ती त्या तीर्थामध्ये म्हणजे पेल्यातील पाण्यामध्ये अगरबत्तीची रक्षा पडेल अशा प्रकारे आपल्याला ती रक्षा अगरबत्ती ठेवायची आहे. तर असं सुद्धा तुम्ही अकरा वेळेस हात जोडून तुम्ही हे तारक मंत्र म्हणू शकता, अशी सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. पण काय होतं ना, आजकाल या ज्या अगरबत्ती आहेत या केमिकलयुक्त आलेल्या आहेत आणि एवढं तीर्थामध्ये अगरबत्ती पडली तर हे शरीरासाठी चांगलं नसतं. जरी तुम्हाला वाटलंच तर तुम्ही अगरबत्ती बाजूला लावू शकता आणि चिमूटभर अगरबत्ती त्या तीर्थामध्ये सुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. फक्त बघा मंडळी, तारक मंत्राचे पठण करत असताना पाणी घेऊन बसणे हे गरजेचेच आहे. कारण बघा, पाण्यामध्ये हे सर्व प्र प्रकारच्या लहरी शोषून घेण्याची ताकद पाण्यामध्ये असते आणि तारक मंत्राचे ज्यावेळेस आपण पठण करतो ना त्यावेळेस एक सकार सकारात्मक लहरी आपल्या आजूबाजूला तयार होत असतात आणि या लहरी त्या पाण्यामध्ये शोषल्या जातात. त्यामुळे पठणामुळे तयार झालेले जे तीर्थ आहे ते अतिशय प्रभावी तीर्थ तयार होत असते. म्हणून ही सेवा करत असताना आपल्याला पाणी घेऊन बसणं हे गरजेचं आहे. त्यानंतर काही नियमांचे पालनही आपल्याला करायचे आहे. ज्यावेळेस आपण हे तारक मंत्राचं अकरा एकवीस दिवसाचं अनुष्ठान करतोय तर यावेळेस आपल्याला परान्न घ्यायचं नाहीये, मांसाहार आपल्या आपल्याला स्वतःला करायचा नाही किंवा एकवीस दिवस तुम्ही घरामध्ये सुद्धा बनवू नका. जर नाही शक्य झालं तर जो कोणीही सेवा करतोय त्याने तर हे नियम पाळायचेच आहे. त्यानंतर परान्न घ्यायचं नाहीये, व्यसन करायचं नाहीये, मांसाहार खायचा नाही, कोणाची निंदा नालस्ती करायची नाहीये, भांडणं करायचे नाहीत, ह्या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. बघा, या अनुष्ठानाचे उद्यापन वगैरे असं काही नसतं. जर तुमची इच्छा असेल तर शेवटच्या दिवशी तुम्ही एखाद्या गरजूला किंवा ब्राह्मणाला अन्नदान करू शकता किंवा जसं तुम्हाला घडेल ना यथाशक्ती आपल्याला करायचं आहे, पण असं काही सांगितलेलं नाहीये. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी प्रगट दिनानिमित्त आपल्याला एकवीस दिवसाचं अकरा दिवसाचं स्वामी तारक मंत्राचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.